नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर 15 जानेवारी 2024 हा दिवस, यावर्षी संक्रांती आली आहे. तर आपण हा दिवस आनंदाने साजरा करूया. अगदी सुवासिनीसाठी आनंदाचा क्षण असतो हा. तर जेवढा आपण साजरा करू तेवढा सुंदर. तर ही छान अशी रांगोळीच्या दरम्यान मी असं सकाळी थोडंसं सजवलं, रात्री मेहंदी वगैरे लावली. असं हिरव्या बांगड्या भरपूर, मला खूप हिरव्या बांगड्या आवडतात, त्या मी अशा छान भरपूर जेवढ्या होत्या तेवढ्या भरल्या. आणि तिळगुळ तर देवासाठी नैवेद्य बनवलं, भजे पीठ मळून घेतलं, थोडेसे पापड, पुरण शिजवून भात आमटी ही सगळी अशी तयारी करून घेतली. कारण आम्ही प्रत्येक सणाला पुरणपोळीचंच नैवेद्य करतो म्हणा, पण या दिवशी अगदीच घाई होते, कारण मंदिरात पण जायचं असतं, स्वतःची तयारी करायची आणि सगळ्या मिळून जात असल्यामुळे कुणाचं लवकर थोडं होतं, कोण उशिरा होतं. त्यामुळे आपण जेवढं लवकर करता येईल तेवढं नैवेद्य वगैरे मी बनवून घेतला असं. कारण आम्ही सुगड वगैरे नेत नाही मंदिरात, तर मी फक्त नैवेद्य आणि ओटीचं सामान, हळदी कुंकू, तिळगुळ हे एवढंच घेऊन जाते. कारण आमच्या घरी किंवा आमच्या साईड म्हणजे आमच्या घरी असं नसेल काय माहिती, आई सासूबाई कधी असं नेल्या नव्हत्या, म्हणून मी काय सुगड वगैरे घेऊन जात नाही. फक्त हे असं नैवेद्य आणि ओटीचं सामान घेऊन जाते. तर मी अगदी 7-8 वर्षापूर्वी जात नव्हती, तर माझ्या मैत्रिणी सगळ्या बोलायच्या, तुम्ही सगळं किती व्यवस्थित करता पण मंदिरात काय येत नाही आमच्यासोबत. तर असं माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला अशा म्हणायच्या. तेव्हापासून मी जायला लागली. जवळजवळ 2014पासून मी हे असं मंदिरात वगैरे जाते. त्याच्या अगोदर मी काय घरीच पूजा करायची आणि मंदिरात वगैरे काही जायची नाही. तर घरी असं दिवाबत्ती करून घेतलं, घरच्या देवाला नैवेद्य दाखवलं. तिळगुळाचे लाडू काही बनवले नाहीत म्हणून देवाला रोज साखर ठेवते नैवेद्य म्हणून. तर आज थोडेसे तीळ पण ठेवले आणि नैवेद्य पुरणपोळीचा दाखवून घेतला. तर आता सगळ्या मिळून जाणार आहोत आम्ही मंदिरामध्ये. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, अगदी 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर रिक्षाने जाणार आहोत आम्ही. तर सगळ्या महिलांचं अगदी आवरून घरातलं सगळ्यांचं घरच्या मंडळींसाठी जेवण वगैरे बनवून ठेवून जायचं आहे आणि स्वतःची तयारी करायची आहे. तर खूप घाई असल्यामुळे हे असं घरचं सगळं आवरून घेतलं. आणि 2024 हा आपल्यासाठी अगदी आनंदाचा क्षण आहे. तो म्हणजे आपल्याला साक्षात श्रीराम मंदिरामध्ये विराजमान होताना हे आपल्याला पाहता येणार आहे. आपलं भाग्य खूप थोर आणि महान असल्यामुळे हे आपल्याला योग आला आहे. तर संक्रांतीला पण आपण खूप आनंदात आणि उत्साहात साजरी करणार आहोत. तर मी हे ओटीचं सामान, तिळगुळ, हळदी कुंकू आणि नैवेद्यच घेऊन जाते. सुगड वगैरे काय नेत नाही मी. तर हे असं ताट सजवून घेतलं, ओटीचं सामान सगळं, घरच्या तुळशीला वगैरे नैवेद्य दाखवला, विठ्ठल रुक्मिणीला घरी पण हे असं ओवसा म्हणजे ओटी भरली आणि आता सगळ्यांसोबत.
नमस्कार, आता मी जाणार आहे मंदिरामध्ये. तर तुम्हाला मंदिरामधला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवीन. तर चला मग माझ्यासोबत चला.
तर माझी तयारी झाली होती आणि माझ्या मैत्रिणी येणार होत्या, तर मी निघाली आहे. तर आता आम्ही रिक्षातून जाणार आहोत, कारण कायकांची छोटी मुलं असल्यामुळे, तर त्यांची रिक्षा असल्यामुळे त्या मला बोलल्या की आमच्यासोबत चला. तर आम्ही रिक्षातून मंदिराकडे जात आहोत. 2-2:30च्या सुमारात आम्ही मंदिराकडे गेलो. तर मंदिरात भरपूर गर्दीच होती. अगोदरचं जुनं मंदिर कसं ते सुद्धा मी ते कधीतरी तुम्हाला दाखवीन, जुनं मंदिर कसं वेगळं होतं ते. तर आता आम्ही मंदिरात पोहोचलो. अगदी बघू शकताय तुम्ही गर्दी किती आहे. जवळजवळ 1-1.5 तास लागणार आहे, कारण सगळ्या बायकांनी सगळ्या देवांच्या मूर्तींना हळदी कुंकू, वंसा, धूप दीप दिवा अगरबत्ती करायला किती वेळ लागू शकतो. तर बघा तुम्ही ही किती गर्दी आहे आणि आम्हाला उशीरच झाला. शेवटी आमचा नंबर आला. तर मी सगळ्या देवांना हळदी कुंकू नैवेद्य आणि ओटी भरून घेतली. खूप गर्दी आणि एक शेजारी ताई उभ्या होत्या, त्यांना मी बोलली व्हिडिओ करता का, तर त्यांनी अगदी माझं देवाच्या पुढे आल्यावर माझा व्हिडिओ काढला. हे माझं भाग्य, कारण आमचा दादा स्कूलला गेला होता आणि दीदी नव्हती आली, व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. तरीसुद्धा त्या ताईंनी मला अगदी सुंदर असा हा मूर्तीसमोरचा माझा व्हिडिओ काढला. मला खूप आनंद वाटतो. तर आम्ही एका रिक्षात 3 आणि दुसऱ्या रिक्षात दोघी तिघी होत्या, तर आम्ही 5 जणींचा आमचा ग्रुप झाला होता. तर त्यांनी सगळ्यांनी आम्ही असं हे मंदिरात पाया पडलं. तर आता आम्ही ओटी भरणार आहोत. तर कोणी एक सुगड आणतं, कोणी 5 आणतं, ज्याच्याकडे जशी पद्धत असेल तशी. हे बघा माझे ताट नैवेद्य, हळदी कुंकू आणि तिळगुळ. तर आम्ही एकमेकींच्या अशा ओट्या भरून घेतल्या आणि ओटी भरताना सीताचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मी वंसा आहे असं म्हणत आम्ही एकमेकींच्या ओट्या भरल्या. खरंच हा क्षण खूप सौभाग्यवतीसाठी खूप आनंदाचा असतो. मन एवढं अगदी प्रसन्न होतं की घरचं सगळं विसरून जायला होतं. अगदी म्हणजे मी त्या मुलीला बोलली होती सगळ्यांचा व्हिडिओ काढ, जेणेकरून सगळीकडे ओट्या भरत होत्या, पण तिने फक्त आमचाच फक्त व्हिडिओ काढला. बघू शकता तुम्ही ज्यांच्या त्यांच्या ग्रुपचा मस्त ओट्या भरायचा हे चाललं आहे. तर हे असं सगळं ओटी, कोणी पानांच्या विड्याची ओटी असते, तर हे असं सगळ्यांनी ओटी भरून आम्ही आणि रामाच्या मंदिरात पण गेलो आहे. तर रामाच्या मंदिरात हे असं काही वंसायला वगैरे नव्हतं, एकदम अगदी स्वच्छ आणि पतंगांनी सजवलं आहे रामाचं मंदिर. बघू शकताय तुम्ही किती छोटे छोटे पतंग वगैरे संक्रांती असल्यामुळे मस्त असं रामाचं मंदिर सजवलं आहे. आता आपण 22 तारखेला तर बघणारच आहोत रामाचं. तरीसुद्धा हे बघा त्या एका ताईंनी हा व्हिडिओ बनवला होता, त्यांनी मला पाठवला. खूप गर्दी होती, त्यांनी बनवला आहे हा व्हिडिओ. खूप छान आहे गर्दी, अगदी हळूहळू हळू बायका आम्ही पुढं मंदिरापुढे येत आहोत. तर अशी छान सगळ्यांची मकर संक्रांती आमची साजरी झाली, म्हणजे पाया वगैरे आमचं पडून झालं होतं. हा व्हिडिओ त्यांनी दिला असल्यामुळे मी त्याच्यामध्ये ॲड केला.
छान असं हा आपल्याला मकर संक्रांतीचा योग आला आहे. तर बघू शकताय तुम्ही, अगदी महिला आणि कोण तिथं सांगायला पण नव्हतं लवकर घाई करा म्हणून, अगदी सावकाश अशी पूजा करत होते सगळे. पण प्रत्येकाला असंच वाटतं की मी सगळं व्यवस्थित पूजा करायला पाहिजे. आणि त्यात आता फोटोशूटचा म्हणजे थोडं सगळ्यांनाच असं वाटतं की माझा पण फोटो असावा, माझी पण व्हिडिओ असावी. मग आणखीन थोडा उशीर होतो, पण आमचा व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. पण त्या ताईंनी थोडा काढला आणि एका ताईंनी मला अगदी देवासमोर गेल्यावर माझा व्हिडिओ काढला होता, तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या बघा मस्त अशा ओटी भरतायत, काही उखाणे घेत होते. तर त्या ठिकाणी लहान थोर म्हणजे सर्व महिला अगदी आनंद लुटत होत्या. अशी ही आमची मकर संक्रांती खूप आनंदात आणि छान झाली. तर मी जेमतेम 2014 किंवा 13पासून जाते, तेव्हापासून मनाला खूप आनंद वाटतो. आणि त्या अगोदर मी काय जात नव्हती, घरीच पूजा करायची. तर अशा पद्धतीने आमचं छान असं दर्शन झालं आणि आम्ही घरी परत आलो. तर घरी आल्यावर नंतर आम्ही सगळ्या शेजाऱ्यांनी पण ओटी भरली आणि कोणी उखाणे पण घेतले. तर मी उखाणा घेतला, रामाने राज्य केले, भरतानी नाकारले, दत्तारावांच्या जीवासाठी सौभाग्य स्वीकारले. हे असं मी उखाणा घेतला. तर सर्व हळदी कुंकवाला पण हे उखाणे घेतील. तर आता हे रामाचं आपल्याला राज्याभिषेकच म्हणू शकतो आला असल्यामुळे मी रामाचाच उखाणा घेतला. तर अशा प्रकारे माझी मकर संक्रांती साजरी झाली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.